हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी आहेत कुरकुरीत आळूच्या वड्या. तर आळूच्या वड्या बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे वड्या बनवण्यासाठी ना काळे देठाची पाने घ्यायची आणि जेव्हा आपण भाजी बनवतो तर त्यासाठी हिरव्या देठाची भाजी घेत राहतो. जी काळे देठाची पानं असतात ना तर त्याने वड्यामध्ये म्हणजे जे आपण वड्या बनवतो तर त्या आहेत ना गळ्यामध्ये घसघस असं म्हणजे करत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे ताजी मस्त पानं घेतली आहेत, ती पण अशी काळे देठाची आहे, त्यामुळे वड्या पण जास्त गळ्यामध्ये खसखस करत नाही. तर त्याचे आहेत ना ह्या शिरा ज्या असतात ना त्याला काढून घ्यायच्या, त्या का काढावेत मग, तर त्याने ना जो आपण वडीसाठी रोल बनवतो ना तो एकदम परफेक्ट होतो. आणि असं लाटण्याने पण लाटून घ्यायचे, त्यामुळे ना सर्व असे व्यवस्थित घडी बनते आणि रोल पण व्यवस्थित परफेक्ट होऊन जातो. तुम्ही बघू शकता मी सर्व पानांच्या याच प्रकारे आहेत ना हे करून घेणार आहेत, त्याच्या शिरा अशा प्रेस करून घेणार आहेत. तर आता वाटण बनवण्यासाठी आहेत ना मी इथे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि धणे घेतलेले, तर ते आहेत ना असे व्यवस्थित कुटून घ्यायचे, त्याने टेस्ट खूप छान येते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. या प्रकारे आहेत ना मी कुटून घेतलं. तर आता आळूच्या वडा बनवण्यासाठी आहेत ना मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ हे कुरकुरीत होण्यासाठी घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे जी आपण मिरच्या ते बारीक केलेली ते घेतली, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप पातळ पण नाही बनवायचं आणि खूप घट्ट नाही बनवायचं, ते ना मीडियमच राहून द्यायचं, कारण ते वडीला व्यवस्थित चिटकलं जातं आणि मग ते एकदा पानांना व्यवस्थित बसलं ना मग छान होते. तुम्ही बघू शकता हे मी पानं असं ठेवले आहेत आणि त्यांना आहे ना सर्व बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे आहेत. या प्रकारे आहेत ना असं एक टाकलं ना तर त्याच असे उलट्या साईडने दुसरं टाकायचं. या प्रकारे आहेत ना मी अशी 5 पानं टाकणार आहे एका वडीसाठी. तुम्ही बघू शकता इथे वडीत ना या प्रकारे केली ना खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होते. आणि तुम्ही ही आळूची वडी ना महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवत. फक्त एक काळजी घ्यायची का जेव्हा आपण तळतो तर ते एकदम क्रिस्पी तळायची आहेत. आणि इथे आहेत ना जेव्हा म्हणजे तीळ टाकतो ना तिळेने पण खूप छान टेस्ट येते. या प्रकारे आहेत ना मी सर्व अशी पानांचं आहेत ना लावून घेतलेले आहेत. आता तुम्ही आहेत ना याची फोल्ड करायची पद्धत बघून घ्या, कारण आहेत ना आपण बघतो का ते आपण रोल करतो आणि काही वेळेस आहेत ना ते एखाद्या साईडने निघायला लागतात. तर त्यासाठी आहेत ना या प्रकारे आहेत ना अशा त्याच्या ज्या कड्या आपण हे केल्या आहेत ना त्याला पीठ लावून घ्यायचं आणि नंतर रोल करायचं. इथे अशा प्रकारे तुम्ही सर्व रोल केला आणि शेवटला पण आहेत ना ज्या असं वरून पीठ लावायचं म्हणजे व्यवस्थित त्याची बाइंडिंग होते.
या प्रकारे आहेत ना आपला रोल तयार झाले आहेत आळूच्या वडीचा. त्यावर आहेत ना आता ते वाफवण्यासाठी मी इथे आहेत ना मस्त एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये जाळी ठेवली आणि वरून वड्या, आळूच्या वड्या ठेवलेल्या आहेत. आता आहेत ना 10 ते 15 मिनिट आहे ना कमी गॅसवर आहेत ना मी इथे त्या शिजवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित परफेक्ट असे शिजलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आहेत ना आता अशा बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत वड्यांच्या आकारामध्ये. अशा प्रकारे सर्व कापल्या. आता वडी आपण फ्राय करून घेणार आहे, त्यासाठी तेल गरम केलं आणि सर्व वड्या त्याच्यामध्ये मस्त सोडलेल्या आहेत. व्यवस्थित अशा आहेत ना सर्व हे तळून घ्यायचे आहेत. आणि म्हणजे गॅस खूप आहेत ना हाय पण नाही पाहिजे आणि खूप कमी पण नाही पाहिजे, व्यवस्थित त्याच्यावर पण छान होते मस्त क्रिस्पी. फक्त एवढी काळजी घ्यायची काय आहेत ना तळताना एकदम क्रिस्पी तळायचे, कारण मग ते जास्त आपण महिनाभरसुद्धा स्टोअर करू शकतो. रिमझिम पावसात आहेत ना ह्या आळूच्या वड्या खाण्याची मज्जाच वेगळी असते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.